नमस्कार, जय शिवराय. मी संजय सुर्वे, लाडूवाले सुर्वे. हे बघा, हे गणेश नाही, नाव विचारे साहेब, सागर विचारे साहेब यांचा छोटेखानी अगरबत्तीचा धंदा आहे. हा हे अगरबत्तीचा व्यवसाय दर रविवारी बाजारामध्ये करतात आणि बुधवारी बुधवारी संगमेश्वरला जातात. बुधवारी संगमेश्वर. आज किती वर्ष करताय हे तुम्ही साहेब?
मी 2-3 वर्ष झाले.
हा बघा, हे एक झणझणीत अंजन आहे, जे नाक्या नाक्यावर टपरी टपरीवर जी मुलं उभी असतात त्यांच्यासाठी हे झणझणीत एक हे आहे का औषध आहे, औषध. जर हा व्यक्ती यांना जरा दिसायचं कमी आहे, म्हणजे पूर्ण. विचारे साहेब, बोला ना तुम्ही.
हॅलो.
हां, बोला बोला तुम्ही. कसं म्हणजे तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम म्हणजे डोळ्यांचा त्रास.
डोळ्यांचा, म्हणजे तुम्हाला दिसत नाही?
दिसत नाही.
पूर्ण दिव
म्हणजे असं भोरकड एकदम.
बुरकट दिसतं. पण तरी पण तुम्ही आज 3 वर्ष हा अगरबत्तीचा व्यवसाय करत आहात, मग रिस्पॉन्स कसा आहे लोकांचा तुम्हाला?
रिस्पॉन्स म्हणजे आपले आहे थोडाफार आपलं बऱ्यापैकी.
अच्छा, तर पंचक्रोशीमध्ये जे कोण रविवारच्या बाजारात येतील तर गणेश विचारे ह्या ब्रिजच्या खाली त्यांच्या अगरबत्तीचा व्यवसाय करतात, तर जास्तीत जास्त त्यांची अगरबत्ती घेऊन तुम्ही आपण त्यांना सपोर्ट करूया. गणेश विचारे साहेब, असंच पुढे प्रगती करा.
सागर.
हे त्यांना मी माझी सागर विचारे साहेब, सॉरी हा सागर विचारे साहेब, अशीच तुम्ही तुमची प्रगती करा. हे माझ्यातर्फे मी त्यांना छोटीशी भेट दिलेली आहे दिवाळीची. Thank you.